हॅलो, कसे आहात सगळे? श्री स्वामी समर्थ. आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहे की तुमचं डाएटचं जेवण आणि प्लस तुमच्या घरच्यांचं जेवण हे कसं असलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला अगदी डाएटचं जेवणसुद्धा वेगळं करता येणार नाही, म्हणजे करावं लागणार नाही आणि घरच्यांचं सुद्धा जेवण त्यातच होईल. आपण तसं एक म्हणजे तशी एक थाळी म्हणजे एक ताट कसं आपलं परिपूर्ण असलं पाहिजे हे आपण बघणार आहे. आणि त्याच्यामध्ये सगळं म्हणजे भात, आमटी, त्यानंतर भाजी, चपाती सगळं काही असेल. आणि डाएटमध्ये ज्या ज्या गोष्टी तुम्हाला रिप्लेस करायच्या असतील त्या त्या गोष्टी काय काय रिप्लेस करायच्या हे सुद्धा मी तुम्हाला त्यात सांगणार आहे. सो चला आपण आता किचनमध्ये जाऊया आणि आज आपण महाराष्ट्रीयन पद्धतीचं आपलं असं जेवणाचं ताट कसं असलं पाहिजे ते आपण बघूया. सो चला आता किचनमध्ये.
तर चला आता मी एका साईडला भात शिजायला ठेवला आहे आणि आता मी वरणाच्या ऐवजी मी डाळीची आमटीच बनवत आहे. आज वरण स्किप करूया, आपण तिखट डाळीची आमटी कशी बनवायची ती बघूया आणि जेणेकरून प्रोटीनचं जे सोर्स आहे आपल्याला जेवणातून पूर्ण होईल. तर सगळ्यात अगोदर मी चार चमचे मुगाची डाळ, चार चमचे तुरीची डाळ छान शिजवून साईडला ठेवली आहे आणि आता मी फोडणीची तयारी करत आहे. सगळ्यात अगोदर तेल घातलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर राई, जिरे, कढीपत्ताची फोडणी घातली आहे. ते तडतडल्यानंतर आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो ह्याच्यामध्ये घालायचा आहे. हवं तर डाळीसोबत तुम्ही शिजवू शकता, पण मी आता फोडणीला घातला आहे. छान आपल्याला हे शालो फ्राय करून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला टोमॅटो शिजवायचं नाही, आमटीबरोबर तो शि शिजणारच आहे. तर आपल्याला टोमॅटो का घालायचा डाळीमध्ये, तर डाळीमुळं म्हणजे वरणामुळं किंवा डाळीच्या आमटीमुळं एखाद्याला जर पित्ताचा त्रास होत असेल किंवा ॲसिडिटी वाढत असेल तर टोमॅटोनं ती वाढत नाही किंवा जास्त गुळण्या वगैरे आंबट वरण किंवा डाळीची आमटी खाल्ल्यानंतर जी येतात ते येणार नाही, म्हणून आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तर आता आपल्या हे थोडंसं ह्याच्यामध्ये मी हळद टाकली आहे आणि जे मी हिरवं वाटण टाकलं आहे ते कशाचं बनवलं आहे ते सांगते. भरपूर असा लसूण, भरपूर कोथिंबीर आणि थोडंसं सुका नारळ म्हणजे सुकं खोबरं मी खलबत्त्यामध्ये बारीक करून ह्याच्यामध्ये घातलं आहे. आता छान आपल्याला तेलामध्ये हे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून लसणाचा जो कच्चापणा आहे तो निघून जाईल. तर आता ह्याच्यामध्ये मी काळं तिखट घातलं आहे. हवं तर तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. आणि हे तिखटसुद्धा आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, नाहीतर ह्याचासुद्धा आपल्याला असा कच्चा वेगळा वास लागू शकतो आमटीला, म्हणून हे छान तेल सुटेपर्यंत फोडणी आपल्याला परतून घ्यायची आहे. तर आता याच्यामध्ये आपण टाकत आहे शिजलेली थोडीशी स्मॅश केलेली डाळ टाकत आहे. आपल्याला डाळ असं छान शिजवून घ्यायची आहे, जास्त कच्ची वगैरे ठेवायची नाही आहे.
तर आता याच्यामध्ये आता आपण पाणी घालत आहे आणि कन्सिस्टन्सीची ॲडजस्ट करून घ्यायची आहे. जास्त आपल्याला डाळ पातळ करायची नाही, जास्त आपल्याला घट्टसुद्धा ठेवायची नाही आहे. आणि छान आपण हे आता ढवळून घेणार आहे. आता याच्यामध्ये आणखी थोडंसं मी पाणी घालत आहे. आणि आता सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला एक पाच ते दहा मिनिटं लो फ्लेमवरती छान आपल्याला आमटी उकळून घ्यायची आहे. हवं तर थोडासा तुम्ही गूळ वगैरे पण वापरू शकता, पण आमच्याकडे गूळ चिंच गूळ असं काही खात नाहीत कोण, म्हणून मी याच्यामध्ये घालत नाही. तर आज झाली आपली अशी तिखट डाळ तयार. आणि आता ह्याला मी छान उकळायला ठेवत आहे. तर आपण आता आपली दुसरी भाजी बनवायला घेत आहे. आज आपण फळभाजी बनवूया. तर सगळ्यात अगोदर मी कवळी वांगी छान धुवून अशी कट करून घेतली आहे. आणि हे जे आपल्याला हिरवं जे वाटण दिसतंय ते काय कशाचं बनवलं ते सांगते. सगळ्यात अगोदर खलबत्त्यामध्ये मी दालचिनीचा तुकडा, दोन तीन लवंग घेतले आहेत आणि थोडंसं जिरं घेतलं आहे. छान ते बारीक करून घेतलं आहे. आणि त्यानंतर भरपूर लसूण आणि कोथिंबीर हे असं सगळं एकत्र करून मी बारीक करून खलबत्त्यामध्ये घेतलं आहे. त्यानंतर आता ह्या वाटणामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. भाजलेला शेंगदाण्याचा कूट वापरतोय आपण. त्यानंतर काळं तिखट आपल्या रोजचं आहे तेच मी वापरलं आहे. थोडीशी हळद टाकत आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. थोडक्यात आपल्याला हे आप सारण बनवून घ्यायचं आहे मीठ टाकून. आणि आपल्याला वांग्यांमध्ये हे छान भरून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वांगं अगदी सुकं हवं असेल तर जास्त पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं नाही आणि थोडासा ओलसर मसाला हवा असेल तर याच्यामध्ये थोडंसं जास्त आपण पाणी घालू घालणार आहे. तर हे तर छान मी वांग्यांमध्ये भरून घेते आणि आपण भाजी बनवायला घेऊया. तर सगळ्यात अगोदर मी तेलामध्ये जिरं घातलं आहे आणि जो सुकं खोबरं आहे ते बारीक केलं आहे खलबत्त्यामध्ये आणि तेच मी तेलामध्ये घालत आहे. अगदी किंचित असं लालसर होऊ द्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपण आता भरलेली जे वांगी आहेत ते घालणार आहे. बघू शकता आपण छान ही वांगी याच्यामध्ये आता घालून हे आपण परतून घ्यायचं आहे याला. छान असं तेलामध्ये मी वांगी परतून घेते आणि जो उरलेला आपला जो मसाला होता, जे सारण होतं ते आपण याच्यामध्येच घालणार आहे आणि ते सुद्धा परतून थोडंसं पाणी घालून हे झाकून ठेवणार आहे.
तुम्ही रात्रीच्या जेवणात किंवा स सकाळच्या जेवणामध्ये एक टायमिंगला तुम्ही फळभाजी वापरा आणि एक एक टायमिंगला तुम्ही पालेभाजी वापरा आणि डाळ रात्री किंवा सकाळी असं भरपूर अशी डाळीची आमटी किंवा वरण असेल ते भरपूर प्रमाणात आपल्या जेवणा आहारामध्येच त्याचा समावेश करा. सो आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालत आहे आणि छान हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालतोय आणि छान ह्याला एकदा मिक्स करूया आणि थोडंसं उकळायला लागल्यानंतर आता आपण याच्यामध्ये झाकण घालून घेऊया आणि छान वाफेवरती हे वांगीसुद्धा छान शिजवून घेऊयात. झाली आपली अशी झटपट वांग्याची भाजीसुद्धा रेडी झाली आहे. अगदी कुठलाच मसाला मी जास्त आमच्या घरी मी वापरत नाही, म्हणजे धनेपूड वगैरे असलं काहीसुद्धा वापरत नाही आहे याच्यामध्ये. तर बघू शकता तर आपली भरली वांगी तयार आहेत, डाळीची आमटीसुद्धा तयार आहे, आपला भातसुद्धा रेडी आहे. आता आपण फुलके करायला घेणार. तर आज मी बनवत आहे फुलके. तर काही घरांमध्ये रोज फुलके नाही आवडत, तर तुम्ही दोन दिवस फुलके दोन दिवस चपाती असं सुद्धा करू शकता. जर तुमच्या घरामध्ये फुलके आवडत असते तर तुम्ही दररोजसुद्धा फुलके बनवू शकता. तर चपातीमध्ये काय प्रॉब्लेम होतो की आपण आतून पण तेल लावतो किंवा चपाती भाजताना सुद्धा वरून तेल लावतो. सो त्याच्यापेक्षा तुम्ही फुलके जर केले तर अगदी पौष्टिक राहतात आणि तुम्ही चपातीच्या ऐवजी दोन फुलके जरी खाल्ले तरी बेस्ट आहे. तर आज मी फुलके बनवत आहे. आणि ज्यांना आणि तुम्हाला जर भाकरी आवडत असेल तर तुम्ही दिवसासुद्धा भाकरीच खाऊ शकता. काही घरांमध्ये रोज संध्याकाळी कंपल्सरी भाकरी असते, त्याच्यामुळं दिवसा तुम्ही चपाती किंवा फुलके असं तुम्ही ट्राय करू शकता. तर बघू शकता तुम्ही आपला फुलका खूप जसा छान फुगलेला आहे आणि असा गरम गरम फुलका जेवायला सुद्धा छान वाटतो. तर चला फुलका रेडी आहे, आता जेवणाचा आपण ताट तयार करूया. तर आपलाच जे जेवणाचं ताट आहे ते तयार आहे. अगदी पौष्टिक घरचं आणि झटपट बनणारं असं जेवण आहे. अगदी डाएटचे लोकसुद्धा खाऊ शकता किंवा घरातील इतर लोकसुद्धा हे जेवण खाऊ शकता. छान फुलका आहे, भरपूर सॅलेड आहे, भरपूर अशा दोन भाज्या आहेत, अगदी थोडासा भात आहे. तर हे असं तुम्ही जेवण रोज तुम्ही बनवू शकता. सो आजचं जेवण कसं तुम्हाला वाटलं कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असं छान छान जेवण बनवत राहा आणि खात राहा. बाय.